प्रकारची योजना आपण अ, या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये अ, लोकांना काय सुविधा देणार आहे?
तसे अ, शेतकरी लोकांसाठी आम्ही अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिबिर असे आयोजित करत असतो. ठीक आहे. बाकी ऑप्टिकल स्टोअरमध्ये गेले तर लोकांना कसे हजार ते दीड हजार रुपये चार्जेस घे घेतले जातात. ठीक आहे. जे हजार चार्जेस घेतले जातात, तर त्यांना आ- आपल्या शिबिरतर्फे अडीचशे रुपयाला आम्ही पूर्ण चष्मा बनवून देतो. ठीक आहे.
आणि सर्व प्रकारचे नंबर चेक करून सगळ्या गोष्टी
हो, सर्व प्रकारचे नंबर त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये चेक करून दिले जातात.
आणि तात्काळ चष्मा दिला जातो.
हो, तात्काळ दिले जातात.
कृषी प्रदर्शनात तुमचं हे किती वर्ष आहे?
आता आमचं हे तीस अं, हा पाच वर्ष चालू आहे.
तुमचं काय कुठं ऑफिस वगैरे, कार्यालय काय?
हां, आहे ना सर.
हां, कुठं?
सायन.
सायन मुंबईला. म्हणजे म्हणजे तुम्ही मुंबईवरून येता इथं आणि अल्पदरात तुम्ही देता लोकांना सेवा.
सायन सायन मुंबईमध्ये. हां,
ह्याच्या मागचं कारण काय? अल्पदरात सेवा देण्यामागचं कारण?
म्हणजे शेतकरी लोकांना जास्तीत जास्त बेनिफिट झाला पाहिजे
सर्व लोकांना चष्मा उपलब्ध व्हावा.
अच्छा, म्हणजे
त्यासाठी.
म्हणजे शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी
खाजगी उपचार,
शेतकऱ्यांसाठी आम्ही कृषी प्रदर्शनासाठी मी जास्तीत जास्त करतो सर.
त्या लोकांचे पैसे जास्त जाऊ नये आणि त्यांना कमी दरामध्ये आपला चष्मा द्यावा, त्यासाठी आपले हे उद्देश आहे.
त्यासाठी.
म्हणजे खाजगी जर डॉक्टरांकडे आपण हा उपचार घेतला
हा
हजार दीड
किंवा नेत्र तपासणी केली तर जो जास्त प्रकारचा खर्च येऊ शकतो ते तुम्ही हां.
हा ते कसं आहे, प्रायव्हेट असते, प्रायव्हेटमध्ये खर्च जास्त असतो. आपलं हे चॅरिटेबल संस्था आहे, त्याच्यामुळे ते अर्ध्या किमतीमध्ये होऊन जातं.
हां. कोणती चॅरिटेबल ट्रस्ट आहे?
हे जीवेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट, मुंबई.
अच्छा, हे ट्रस्ट किती दिवस झालं काम करते या क्षेत्रात?
हे आपले पाच वर्ष झाले काम करत.
अच्छा.
गरीब लोकांसाठी असतात.
आतापर्यंत किती लोकांची तुम्ही तपासणी केली साधारण अंदाजे?
आम्ही आतापर्यंत एक लाख लोकांना चेकअप केलं.
एक लाख लोकांचा चेकअप केला. बरं. तुम्हाला ह्या सामाजिक उपक्रमातून अर्थार्जन वगैरे काय होतं का?
हे नो प्रॉफिट नो लॉस कार्यक्रम असतो.
अच्छा, म्हणजे ना नफा ना ना तोटा तत्वावर तुम्ही हे कार्यक्रम उपक्रम चालवता.
हे स- जन नाही तत्व हे आपल्याला, हा आपल्याला ते वार्षिक फंड आपल्याला भेटला जातो
आता हे
अच्छा.
त्यातून.
ट्रस्ट किती ठिकाणी आपले?
हे आपले एकच मुंबईला ऑफिस आहे, तिथून आपलं सर्व अ, राबवलं जातं.
महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण हा उपक्रम करता?
सर्व सातारा, सांगली, कोल्हापूर सर्व जिल्हे झाले.
जिथं म्हणजे असे कृषी प्रदर्शन असेल त्या ठिकाणी तुम्ही जाता.
कृषी प्रदर्शन ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आम्ही जातो.
अच्छा, आ- आ- हे सार्वजनिक उपक्रम वगळता आपण अ, लोकांना सेवा देताय का?
हा,
समजा एखाद्याला सायनला येऊन तुमच्याकडे सेवा घ्यायची म्हणलं तर ह्याच दरामध्ये तुम्ही देताय ते?
देतो ना. हो, देतो ना. हो, ह्याच दरामध्ये.
अच्छा.
पण आमचं कसं असतं, आम्ही एका जागी नसतोय, कारण ते शक्यतो उपलब्ध नसते. आम्हीच लोकांसाठी दुसऱ्या सेवेसाठी गेलेलो असतो आणि तिथं आम्ही कमी असतोय मेन ऑफिसला, कारण आमचे रोज ऑल महाराष्ट्र वर्षभर कार्यक्रम चालूच असतो,
बरोबर.
अच्छा.
थांबत नाही.
अच्छा, ठीक.
कोणतं चॅनल आहे याच्यावर येईल ना?
घेतो तो.